नमस्कार. आपल्यापैकी कित्येकांच्या मनात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची एक जबरदस्त इच्छा असते, नाही का? पण बहुतेक वेळा भांडवलाची चिंता आपल्याला मागे खेचते. तर आजच्या या विश्लेषणात आपण याच मोठ्या समस्येवर एक अगदी सोपा उपाय शोधणार आहोत. स्वतःचा बॉस व्हायचं, आपल्या वेळेनुसार काम करायचं, हे स्वप्न खूप छान वाटतं. पण हे स्वप्न पाहताच आपल्या डोळ्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे पैसे कुठून आणायचे? आणि बरोबर इथेच अनेकांची गाडी अडकून बसते. आपल्याला वाटतं की व्यवसाय म्हणजे लाखो रुपयांची गुंतवणूक, एक मोठी जागा, खूप सारे कर्मचारी. पण थांबा, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. खरं सांगायचं तर आजच्या जगात भांडवल ही सर्वात मोठी अडचण राहिलेली नाहीये. हो, तुम्ही जे पाहताय ते अगदी खरं आहे. आज आपण अशा वीस व्यवसाय कल्पनांबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही फक्त पाच हजार ते पन्नास हजार रुपयांच्या अगदी कमी गुंतवणुकीत सुरू करू शकता. आणि यातल्या काही कल्पना तर अशा आहेत की तुम्ही आजच्या आज घर बसल्या सुरू करू शकता. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की सोबत राहा, कारण शेवटी मी एक अशी प्रो टिप देणार आहे जी कोणत्याही यशस्वी व्यवसायाचा पाया ठरू शकते. चला मग थेट मुद्द्यावर येऊया.
तर आपला पहिला विभाग आहे डिजिटल आणि सेवा क्षेत्रातील व्यवसाय. या व्यवसायांची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? इथे पैशांपेक्षा जास्त तुमचं ज्ञान, तुमचं कौशल्य आणि तुमची मेहनत महत्वाची ठरते. चला तर मग पहिली कल्पना पाहूया. तुम्ही बघा, आजकाल प्रत्येक छोट्या मोठ्या दुकानदाराला किंवा व्यावसायिकाला ऑनलाईन जायचंय. मग ते कपड्याचं दुकान असो किंवा मिठाईचं. तुम्ही त्यांना फेसबुक आणि इंस्टाग्रामवर प्रभावी जाहिरातींची सेवा देऊन त्यांची ही गरज पूर्ण करू शकता. आणि यासाठी कुठल्या मोठ्या डिग्रीची गरज नाहीये. इंटरनेटवर अनेक फ्री कोर्सेस आहेत, ते शिकून तुम्ही लगेच कामाला सुरुवात करू शकता.
प्रत्येक व्यवसायाला एक चांगला लोगो लागतो, पोस्टर्स लागतात, सोशल मीडियासाठी रोजच्या पोस्ट्स लागतातच. कॅनवासारखी ऑनलाईन साधनं तर इतकी सोपी आहेत की तुम्ही सहज आकर्षक डिझाईन्स बनवू शकता, तेही मोफत. सुरुवातीला तुमचा वेळ आणि तुमची क्रिएटिव्हिटी हीच तुमची मुख्य गुंतवणूक आहे.
विचार करा, जे मोठे इन्फ्लुएन्सर्स आहेत, कंपन्या आहेत किंवा अगदी डॉक्टर आणि वकील, यांना त्यांचे सोशल मीडिया अकाउंट सांभाळायला खरंच वेळ नसतो. तुम्ही त्यांचे फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंट्स हाताळू शकता, नियमितपणे पोस्ट करू शकता आणि कमेंट्सना उत्तर देऊ शकता. ही एक उत्तम सेवा आहे ज्याची खूप मागणी आहे.
बघा, आपल्या प्रत्येकाकडे कोणतं ना कोणतं कौशल्य असतंच. मग ते अभ्यासाचे विषय असोत, एखादं वाद्य वाजवणं असो किंवा बागकाम. हेच ज्ञान तुम्ही इतरांना शिकवून एक व्यवसाय उभा करू शकता. यासाठी काय लागतं? फक्त तुमच्या हातातला स्मार्टफोनचा कॅमेरा आणि इंटरनेट कनेक्शन. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सातत्य.
ही कल्पना म्हणजे यूट्यूबच्या एक पाऊल पुढे आहे. समजा तुम्हाला स्वयंपाक, योगा किंवा कोडिंग उत्तम जमतं, तर तुम्ही त्यावर एक सविस्तर व्हिडिओ कोर्स तयार करून तो ऑनलाईन विकू शकता. आणि गंमत म्हणजे एकदा तयार केलेला कोर्स तुमचा आयुष्यभरासाठी कमाईचा स्रोत बनू शकतो.
चला, आता वळूया आपल्या दुसऱ्या विभागाकडे, खाद्यपदार्थांचा व्यवसाय. हा असा व्यवसाय आहे ज्याला कधीही मंदी शिवत नाही, कारण खाण्याची गरज ही कायम असते. इथे फक्त दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे उत्तम चव आणि दुसरी म्हणजे स्वच्छता.
विचार करा, एखादी गर्दीची जागा, जसं की ऑफिस किंवा कॉलेजजवळ तुम्ही सायकलवर किंवा छोट्या स्टँडवर उत्तम चवीचा चहा, कॉफी विकण्याचा व्यवसाय सुरू करू शकता. जर चव चांगली असेल ना, तर ग्राहक पुन्हा पुन्हा तुमच्याकडेच येतील. यातून दिवसाला अगदी सहज एक हजार ते पंधराशे रुपये कमवणं शक्य आहे. मोठ्या शहरांमध्ये जे बॅचलर्स राहतात किंवा ऑफिसला जाणारे कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी घरगुती जेवण ही एक खूप मोठी गरज आहे. तुम्ही घरातूनच स्वच्छ आणि पौष्टिक जेवणाचे डबे पुरवण्याचा व्यवसाय सुरू करू शकता. सुरुवातीला आपल्याच परिसरातील काही ग्राहकांपासून सुरुवात करणं कधीही चांगलं. शहरांमध्ये घरगुती भेसळविरहित मसाले आणि लोणच्यांना प्रचंड मागणी आहे. हे पदार्थ तुम्ही घरी बनवून छानसं पॅकेजिंग करून विकू शकता आणि मार्केटिंगसाठी व्हॉट्सॲप ग्रुप्स आणि सोशल मीडियाचा एकदम प्रभावीपणे वापर करता येतो. आजकाल बघा, प्रत्येक सेलिब्रेशनमध्ये थीम बेस्ड किंवा फोटो केकची फॅशन आली आहे. ज्यांना बेकिंगची आवड आहे, ते घर बसल्या लोकांच्या आवडीनुसार डिझायनर केक्स बनवण्याच्या ऑर्डर्स घेऊ शकतात. आजकाल लोक आरोग्याबद्दल खूप जागरूक झालेत, त्यामुळे सेंद्रिय आणि ताज्या भाजीपाल्याला पसंती मिळत आहे. तुम्ही थेट शेतकऱ्यांकडून माल घेऊन स्थानिक सोसायटीजमध्ये घरपोच डिलिव्हरीची सेवा सुरू करू शकता. यासाठी फक्त चांगले संपर्क असणं महत्त्वाचं आहे.
चला, आता काहीतरी नवीन, काहीतरी हटके आणि आजच्या काळात चालणाऱ्या व्यवसाय कल्पना पाहूया. बघा, काळानुसार लोकांच्या गरजा बदलतात आणि त्यातूनच व्यवसायाच्या नवीन संधी तयार होतात.
वैयक्तिकृत भेटवस्तूंना नेहमीच मागणी असते. फक्त एका प्रिंटिंग मशीनच्या मदतीने तुम्ही फोटो प्रिंट केलेले मग, टी शर्ट किंवा कीचेन बनवण्याचा व्यवसाय घरूनच सुरू करू शकता. वाढदिवस, अॅनिव्हर्सरी अशा प्रसंगांसाठी याला विशेष मागणी असते.
शहरांमध्ये पाळीव प्राणी ठेवणाऱ्यांची संख्या खूप वाढते आहे, पण कामामुळे किंवा बाहेरगावी जाताना त्या प्राण्यांची काळजी घेणं अनेकांना शक्य होत नाही. तुम्ही पेट सिटिंग, म्हणजे त्यांच्या घरी जाऊन प्राण्यांना सांभाळणं, किंवा डॉग वॉकिंगसारख्या सेवा देऊन यातून चांगली कमाई करू शकता.
खरं सांगा, या धावपळीच्या आयुष्यात कुणाला गाडी वॉशिंग सेंटरला नेऊन तासभर थांबायला वेळ आहे? अशा वेळी तुम्ही त्यांच्या घरी किंवा ऑफिसच्या पार्किंगमध्ये जाऊन गाडी स्वच्छ करण्याची सेवा देऊ शकता. यासाठी फक्त एक व्हॅक्यूम क्लीनर आणि एक वॉशिंग किटची गरज असते, बस.
ही तर एक एकदम हुशारीची कल्पना आहे. लोकांकडून जुने फर्निचर अगदी स्वस्तात विकत घ्यायचं, त्याला छान दुरुस्त करायचं, नवीन रंग द्यायचा आणि ओ एल एक्स सारख्या प्लॅटफॉर्मवर चांगल्या किमतीत विकायचं. यात नफ्याचं प्रमाण खूप चांगलं असू शकतं.
मोठ्या लग्न समारंभाच्या नियोजनात न पडता तुम्ही वाढदिवस, डोहाळे जेवण किंवा साखरपुडा अशा छोट्या कार्यक्रमांच्या डेकोरेशन आणि नियोजनावर लक्ष केंद्रित करू शकता. यात गुंतवणूक खूप कमी असते आणि तुमची क्रिएटिव्हिटी दाखवायला भरपूर वाव मिळतो. आणि आता आपल्या शेवटच्या विभागात आपण असे काही व्यवसाय पाहूया जे नेहमीच आवश्यक असतात, म्हणजे यात संधी कायम उपलब्ध असते.
मोबाईल आज आपल्या प्रत्येकाची गरज आहे आणि तो खराबही होतोच. मोबाईल रिपेअरिंगचा एक छोटा कोर्स करून तुम्ही तुमच्या परिसरात दुकान सुरू करू शकता. हा एक कायम चालणारा व्यवसाय आहे.
आजकाल अनेकांना घरात आणि बाल्कनीमध्ये झाडं लावायला खूप आवडतं. तुम्ही घरच्या घरी छोटी रोपं आणि फुलझाडं तयार करून विकण्याचा व्यवसाय, म्हणजे एक छोटी नर्सरी सुरू करू शकता. यासाठी जागा आणि गुंतवणूक दोन्ही खूप कमी लागते.
आपण सगळेच ऑनलाईन शॉपिंग करतो, बरोबर? त्यामुळे कुरिअर सेवांना खूप महत्त्व आलं आहे. तुम्ही एखाद्या प्रसिद्ध कुरिअर कंपनीची फ्रँचायझी घेऊन तुमच्या परिसरात पार्सल कलेक्शन आणि डिलिव्हरीचे एक सब सेंटर सुरू करू शकता.
हा एक पारंपरिक पण अत्यंत प्रभावी व्यवसाय आहे. जर तुम्हाला एखादा विषय खूप चांगला येत असेल, तर तुम्ही घरातच मुलांना शिकवणी द्यायला सुरुवात करू शकता. यात गुंतवणूक जवळजवळ शून्य असते.
लोक आता आरोग्याबद्दल खूप जागरूक झाले आहेत. जर तुम्ही फिटनेसमध्ये पारंगत असाल, तर लोकांना त्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या वेळेनुसार वैयक्तिक फिटनेस ट्रेनिंग देऊ शकता.
तर या वीस कल्पना आपण पाहिल्या, पण आता ती प्रोटिप जिची आपण सुरुवातीला गोष्ट केली होती, यशस्वी होण्याची तीन सूत्री. कोणतीही कल्पना निवडण्यापूर्वी या तीन गोष्टी लक्षात ठेवायलाच हव्यात. एक, बाजार संशोधन. आधी तुमच्या परिसरात लोकांना कशाची कमतरता आहे ते शोधा. दोन, मार्केटिंग. व्हॉट्सॲप, फेसबुक आणि गुगल माय बिझनेसवर तुमची ऑनलाईन उपस्थिती निर्माण करणं आजच्या काळात खूप आवश्यक आहे. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, ग्राहक सेवा. एकदा आलेला ग्राहक इतका समाधानी झाला पाहिजे की तो तुमचा कायमचा ग्राहक झाला पाहिजे.
तर या होत्या कमी गुंतवणुकीतील वीस व्यवसाय कल्पना. आत्ता मला सांगा, यापैकी कोणती कल्पना तुम्हाला सर्वात जास्त व्यावहारिक वाटली? हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर एखाद्या विशिष्ट व्यवसायाबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, तर त्यावर एक सविस्तर विश्लेषण नक्कीच तयार करता येईल.
जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल, तर लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मोठं यश मिळवण्यासाठी एक छोटासा निर्णय घ्यावा लागतो. सुरुवात करणं हेच यशाचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे. धन्यवाद.